हॅलो माझ्या छोट्या मित्रांनो, आज मी तुम्हाला ट्रॅफिक दादा ही कविता म्हणून दाखवणार आहे.
जर तुम्ही आपल्या Mulanchi duniya या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन म्हणजेच घंटा आहे त्याला दाबा, त्यामुळे मी व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला लगेचच समजेल.
ट्रॅफिकदादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा, छोट्यांचं ऐकून एकच गलका, ट्रॅफिकदादा म्हणाले ऐका. दिसता समोर लाल दिवा, गाडीला तुमच्या ब्रेक लावा. दिसता समोर लाल दिवा, गाडीला तुमच्या ब्रेक लावा. खांबावर दिसतात पिवळा दिवा, इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा. खांबावर दिसतात पिवळा दिवा, इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा. हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा. हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा. लावाल वाहन नो पार्किंगला, होईल दंड नक्कीच तुम्हाला. लावाल वाहन नो पार्किंगला, होईल दंड नक्कीच तुम्हाला. खूप दूर वाहन सोडता, दुरुस्ती करा वेळ न लावता. खूप दूर वाहन सोडता, दुरुस्ती करा वेळ न लावता. पाळा नियम वाहतुकींचे, संकट नाही येई ट्रॅफिक जामचे. पाळा नियम वाहतुकींचे, संकट नाही येई ट्रॅफिक जामचे. वेगावरती ठेवा नियंत्रण, अपघाताला नको निमंत्रण. वेगावरती ठेवा नियंत्रण, अपघाताला नको निमंत्रण.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि ज्ञान हे दुसऱ्यांना दिल्याने वाढते म्हणूनच हा व्हिडिओ शेअर करा.